प्रश्न तुमचे उत्तर आमचे लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोक येवला मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस भाजप आणि रिपाई महायुती उमेदवारांच्या प्रचार सभेला मोठी गर्दी उसळली या सभेत बोलताना स्टार प्रचारक समीर भुजबळ यांनी ही निवडणूक विकासाच्या मुद्द्यावरची लढाई असल्याचे स्पष्ट केले मंत्री छगन भुजबळ तब्येतीच्या कारणामुळे प्रत्यक्ष प्रचारात सहभागी नसले तरी त्यांचे आशीर्वाद आणि मार्गदर्शन कायम असल्याचे त्यांनी सांगितले भुजबळ कुटुंबाचे मतदारसंघासाठीचे दीर्घकाळचे योगदान जनतेसमोर असल्याने एवल्यातील जनता योग्य निर्णय घेईल असा विश्वास समीर भुजबळ यांनी व्यक्त केला राष्ट्रवादी काँग्रेस पुन्हा निवडून येईल अशी खात्रीही यावेळी त्यांनी व्यक्त केली न्यूज लोकतंत्र लोकतंत्रयूब शहा येवला साहेबांच्या प्रकृतीमुळे आज साहेब मुंबईत आहेत परंतु तुम्ही एकटे खिंड लढवतायत काय वाटतं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे बी जे पी आणि आमचे उमेदवार सर्वजण जे आहेत मोठ्या प्रमाणात जे प्रचार चर्चा करत आहेत आणि जनतेचा जो आशीर्वाद साहेबांच्या पाठीमागे वेळोवेळी लाभलेला आहे आणि ह्या वेळेसुद्धा जे आहे साहेबांनी केलेलं काम या जोरावरच जे आहे ही निवडणूक आम्ही लढत आहोत सा जरी आजारी असले तरी येवलेचे सर्व प्रमुख पदाधिकारी आहेत अण्णा आहे ताऊ निगम आहे व सगळे कार्यकर्ते वसंतराव पवार आहे मांडे आहेत आणि सर्व राष्ट्रवादीचे जे प्रमुख नेते मंडळी आहेत बी जे पीचे सगळे प्रमुख मंडळी जे आहेत हे जे आहे ह्या प्रचारामध्ये सर्वजण जे आहे उतरलेले आहेत कारण का सर्वांना माहिती आहे की येणाऱ्या काळामध्ये जर विकास या येवण्याचं कोण करू शकतो ते फक्त भुपडे साहेबच करू शकतो आणि त्या पद्धतीचा निधी आत्तापर्यंत भुपणे साहेबांनी येवण्यासाठी आणलेला आहे त्याच्यामध्ये रस्त्याची कामं आहे गटारीची कामं चालू आहेत त्याच्यानंतर आता येणाऱ्या काळामध्ये आपण पाण्याचा सर्वात मोठा मुख्य प्रश्न जो आहे तो सोडवण्याचा जो आहे जवळजवळ मार्गी लागलेला आहे तर अशा पद्धतीने जे येवल्याच्या वाढीच्यासाठी आणि येवल्याच्या स्वच्छ येऊ सुंदर येऊ ना प्रगतीशील हा ना घेऊनच जे जो आहे आम्ही प्रचारामध्ये काम करतो साहेब भाऊ काय साहेबसुद्धा प्रचारात येण्याची शक्यता आहे की आज साहेब जे आहेत वचननाम्याचं जे आहे अनावरण जे आहे आज करणार आहे आणि त्याच्यानंतर सगळ्यांना मिळेल त्याच्यातून साहेबांनी त्याच्यामध्ये दिलेला संदेश आज सर्वांना बघायला मिळेल वाचायला मिळेल आणि त्याच्यातून पुढे येणाऱ्या काळामध्ये काय कामं करायचं काय साहेबांची दृष्टी आहे हा त्याच्या माध्यमातून सगळ्यांपर्यंत आम्ही पोचवणार बहु शेवटचा प्रश्न एकीकडे एकनाथ शिंदे सभा घेत आहेत तो आपण स्वतः राष्ट्रवादीचे स्टार प्रचारकात मात्र आणखी कोणी वरिष्ठ नेता आपल्या या भाजप राष्ट्रवादीच्या प्रचारासाठी येणार आहे अजून आम्ही असं काही ठरवलेलं नाही आहे कारण खरं म्हणजे इकडची जनता जी आहे साहेबांच्या पाठीमागे फार मजबूतीने उभी आहे आणि सर्वांना विश्वास आहे की साहेबच जे आहेत या येवल्याचा विकास करू शकतात आणि येवल्याच्या शहराचा जो काळ फरक करू शकतो त्याच्यामुळे अनेक नेते मंडळी जे आहेत जेवढे जेव्हा आता प्रचाराला मासेकडे येतील तर पूर्ण कोण येवल्यामध्ये जरूर येतील परंतु साहेबांना मानणारा जो हा येवलेकर वर्ग आहे हा नेहमीच साहेबांच्या पाठीशी राहील आणि ह्या निवडणुकीतही पाठीशी